मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून या घडीची मोठी बातमी सध्या समोर येत आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्या. त्या लोकसभा निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंना घवघवीत यश मिळालं. ठाकरेंचे तब्बल नऊ खासदार आले, काही खासदार काही मतांनी पडले. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. त्यामध्ये वेगळंच कारण सध्या समोर आले. मित्रांनो, नेमकं काय कारण आणि नेमका ईव्हीएमचा कसा फ्रॉड आहे बघूया सविस्तर. या घडीची सर्वात मोठी अपडेट, राज्याच्या राजकारणातील महत्त्वाच्या आजच्या ताज्या पन्नास घडामोडी बघूया कसं झाला फ्रॉड. राहणारा अठरा दिवसांची एनआयए कोठडी, दर चोवीस तासांनी वैद्यकीय तपासणी करण्याचे न्यायाधीशांचे आदेश. लाडक्या बहिणींना घर बसल्या पैसे, एस टी कर्मचाऱ्यांवरती अन्याय का? सरकारच्या अनागोंदीवरती एस टी कर्मचारी अधिकाऱ्यांचा संताप तीव्र. ईव्हीएम हॅक करता येतं, निकालही फिरवता येतो, अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या हाती पुरावे. तुलसी गब्बार्ड यांचा खळबळजनक दावा, बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्यात, महत्वाचं वर्णन. तेव्हा शेणाचे गोळे आता सेन्सॉरची कात्री. फुले चित्रपटावरून नव्या वादाचा ट्रेलर. आता फुले चित्रपट प्रदर्शित होणार का याकडे लक्ष. एस टी प्रवासात महिला असुरक्षित, एका बाजूला तिकिटात पन्नास टक्के सवलत तर दुसरीकडे महिलांशी गैरवर्तणूक, कठोर कारवाईची मागणी, मात्र सरकार गप्पच. अठ्ठेचाळीस तासात पाणी प्रश्न सोडवा, अन्यथा सर्व वॉर्ड ऑफिसवरती शिवसेनेचं जोरदार आंदोलन. आदित्य ठाकरे यांचा महापालिकेला थेट इशारा. एसटीच्या पगारावरून महायुतीत टक्कर, अजित पवार सरनाईकमध्ये जुंपली. पगारासाठी मंगळवारपर्यंत प्रतीक्षाच कायम करावी लागण्याची मोठी बाब अपडेट. मोदी सरकारचे काडीचेही योगदान नाही, श्रेयाचे ढोल बनवणाऱ्या भाजपला चिदंबरम यांनी अखेर फडफ फटकारले. तहव्वूर राणाच्या प्रत्यारोपणाबद्दल. राज्यात एक्क्याण्णव लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांना ओळख क्रमांक ॲग्रीस्टॅक योजनेतून जमीन आधारशी जोडणी जाणार, शेतकऱ्यांना होणार फायदा. एस टी कर्मचाऱ्यांचा पगार दरमहा सात तारखेला होणार. उपमुख्यमंत्री शिंदेच्या मध्यस्थीमुळे पगारासाठी एकशे वीस कोटी मिळाल्याची माहिती.
तटकरेंच्या घरी अमित शहांची डिनर डिप्लोमसी. रायगड पालकमंत्री पदावरून शिंदेंचा भाजपला फुसका दम, म्हणे गोगावलेंना डावले तर उठाव होईल. पुन्हा एकदा उठाव चर्चा. भाजप आर एस एस दलित बहुजनांचा इतिहास दाबते. राहुल गांधी यांचा मोदींवरती थेट घणाघात. आता काँग्रेस भाजप युद्ध रंगणार. कांद्याला भाव मिळाला की शेतकरी कांदाच लावतात आणि भाव पाडतात. माणिकराव कोकाटे पुन्हा घसरले. माणिकराव कोकाटे यांची राजीनामा द्यावा प्रचंड मागणी होत आहे. तर मुंबई सेंट्रल टर्मिनसमध्ये घुसून नामकरण करू, नाना शंकर सेठ मुंबई टर्मिनस नामकरण संघर्ष समितीचा सरकारला इशारा. मुंबईप्रमाणे इतर शहरांवरही हल्ल्याचा होता राणाचा कट. एनआयएचा युक्तिवाद. अठरा दिवसांची राणाला मिळाली पोलीस कोठडी. मुंबई पोलिसांचं मोठं यश. थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली स्त्रियांची पहिली शाळा. महात्मा फुलेंनी केले अनुकरण. खासदार उदयनराजेंच्या विधानावरून वादंग. प्रशांत कोरटकरची कळंबा कारागृहातून जामिनावरती सुटका. कडेकोट पोलीस बंदोबस्तात हलविले. विमानाने मुंबईला रवाना कोरटकर. लाखो भाविकांनी ज्योतिबा डोंगर फुलला. आज यात्रेचा मुख्य पहिला दिवस. मानाच्या ससनकाठ्या अखेर दाखल. कोल्हापूरमध्ये संपूर्ण गर्दीचा उच्चांक. यंदा शाळेच्या पहिल्याच दिवशी दोन्ही गणवेश, विद्यार्थ्यांना वाट पाहण्याची आवश्यकता नाही. केंद्र आणि राज्याची तब्बल दोनशे अठ्ठेचाळीस कोटींहून अधिक रक्कम मंजूर. राज्यातील सर्व मोजण्या निकाली काढा, महसूल मंत्री बावनकुळे यांचे आदेश. आतापर्यंत पंच्याहत्तर टक्के मोजणी प्रकरण निकाली झाल्याची माहिती आली समोर. महायुतीमध्ये पुन्हा निधीवरून नाराजी. एस टी महामंडळ अपुऱ्या निधीवरून प्रताप सरनाईकही चिडले. आम्ही भीक मागत नाही, अजित पवारांकडे हात ठेवत चिडले. त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर. दोन हजार सव्वीस मध्ये ध्वजारोहण, सत्तावीस मध्ये शाही स्नान, अठ्ठावीस ला सांगता होणार. मुंबईकरांचा प्रवास होणार स्मार्ट. तिकिटासाठीची रांग टाळणार. लॉन्च होणार मुंबई वन कार्ड. मुंबईकरांना मोठा फायदा.
पीक विम्यातून कंपन्यांना अकरा हजार कोटींचा नफा, शेतकरी कंगाल, कंपन्या मालामाल. देशभरात पन्नास हजार कोटींचा नफा, सरकार मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यापासून पळतंय दूरच दूर लांब. एकनाथ शिंदेमुळे मुंबईकरांवरती पाणी संकट आल्याची माहिती. कार खार पाणी गाळण प्रकल्प रद्द करा. आदित्य ठाकरे यांची एकनाथ शिंदे यांच्यावरती पुन्हा एकदा रोखठोक टीका. कर्जमाफीसाठी पेटणार मशाल, सरकार विरोधात बच्चू कडू आक्रमक, राज्यभर छेडणार तीव्र आंदोलन. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या नाहीतर गाठ आहे प्रहारची, दिला सरकारला इशारा. वाचाळ मंत्र्यांना अजित पवारांचा सज्जड दम, एक दोनदा चूक झाली तर समजून घेऊ, तिसऱ्यांदा मंत्रिपद काढून घेणार. अजित पवारांचा कोकाटेंना पुन्हा एकदा धमकीवजा इशारा. भाजप शिंदेमध्ये जनता दरबारावरून शह कारशाचं राजकारण झालं सुरू. गणेश नाईक शुक्रवारी नागरिकांची ठाण्यात जाऊन घेणार गाराणे ऐकून. करुणा धनंजय मुंडेंचे संबंध लग्नासारखे, सत्र न्यायालयाचे निरीक्षण. करुणा मुंडेला धनंजय मुंडेंनी दर महिन्याला दोन लाखांची पोटगी द्यावी, न्यायालयाचे थेट आदेश. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या महाराष्ट्राच्या, परंतु सध्या मात्र अमेरिकेतून सर्वात मोठी धक्कादायक माहिती समोर आली आहे. ईव्हीएम हॅक करता येते, ईव्हीएमचा पुरावा सापडलाय. कशा प्रकारे ईव्हीएम हॅक करता येते असा दावा अमेरिकन कंपनीने केल्यामुळे महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणात सर्वात मोठी आता खळबळ आहे. नेमकं ईव्हीएम कसं हॅक करता येते त्यांनी पूर्णपणे प्रात्यक्षिक करून दाखवलंय. याने महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये देखील अशा प्रकारचा घोळ झालाय का याची चौकशी करा अशी मागणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून केली. त्यामुळे आगामी काळामध्ये महाराष्ट्रात पुन्हा निवडणूक होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले. धन्यवाद मित्रांनो, जय महाराष्ट्र.